वेलकम दहावीमध्ये मी Vijay Golesar आपलं सगळ्यांचं स्वागत करतो आहे. विद्यार्थी मित्रांनो, गेल्या दहा वर्षांपासून वेलकम दहावी या कार्यक्रमाच्या माध्यमातून ग्रामीण आणि शहरी भागातल्या विद्यार्थ्यांना अभ्यास करताना मनाची मदत कशी घ्यावी, एकदा वाचलेलं लक्षात कसं ठेवावं याविषयीचं मार्गदर्शन आम्ही करत असतो. गेल्या दहा वर्षामध्ये तीन हजार सातशे एकसष्ट विद्यार्थी असे आहेत की ज्यांना दहावीच्या वार्षिक परीक्षेत नव्वद टक्केपेक्षा देखील अधिक गुण मिळालेले आहेत. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला मी आज अशी एक ट्रिक सांगणार आहे की त्याची जर तुम्ही अंमलबजावणी केली, त्याची जर तुम्ही प्रॅक्टिस केली तर तुम्हाला देखील दहावीच्या वार्षिक परीक्षेत नव्वद टक्केपेक्षा जास्त गुण निश्चित मिळू शकतील. विद्यार्थी मित्रांनो, आज मी तुम्हाला टेक्स्टबुक कसं वाचावं याची एक शास्त्रीय पद्धत जी इंटरेस्टिंग आहे आणि तुम्हाला उपयोगाची आहे ती सांगणार आहे. सगळ्या विद्यार्थ्यांना माहीत असतं की दहावीच्या वार्षिक परीक्षेत जास्तीत जास्त मार्क्स मिळवायचे असतील तर टेक्स्टबुक वाचण्याशिवाय पर्याय नाही. परंतु तुम्ही जेव्हा टेक्स्टबुक वाचायला घेता तेव्हा त्यातली जी क्लिष्ट भाषा आहे, त्यातली जी बोजड भाषा आहे, त्यामुळे तुम्ही बोर होता आणि थोड्याच वेळात ते पुस्तक बंद करून ठेवून देता. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही अनेक टॉपरच्या मुलाखती ऐकल्या असतील. हे प्रत्येक टॉपर सांगतात की दहावीच्या वार्षिक परीक्षेत नव्वद टक्केपेक्षा मार्क जास्त जर मिळवायचे असतील तर टेक्स्टबुक वाचण्याशिवाय पर्याय नाही. विद्यार्थी मित्रांनो, सायन्स, सोशल स्टडी म्हणजे समाजशास्त्र, त्याचप्रमाणे मॅथ्स आणि सगळ्या भाषा यात नव्वद टक्केपेक्षा जास्त प्रश्न हे आपल्या टेक्स्टबुकमधून येतात. त्यामुळे टेक्स्टबुक वाचणं याच्याशिवाय दुसरा पर्याय नाही. मित्रांनो, आज तुम्हाला टेक्स्टबुक कसं वाचावं याचं टेक्निक मी सांगणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, टेक्स्टबुक कधी वाचायचं याचं देखील एक टेक्निक आहे. सायन्स किंवा समाजशास्त्र हे विषय असे आहेत की जे शिक्षकांनी शिकवल्यानंतर किंवा तुम्ही यूट्यूबवरचा व्हिडिओ पाहिल्यानंतर जर ते वाचले तर तुम्हाला त्यातला कन्सेप्ट अधिक समजू शकतील. परंतु काही काही विद्यार्थी ओव्हर स्मार्ट असतात, ते सायन्स सारखा विषय आधीच वाचतात आणि मग शाळेमध्ये शिक्षक जेव्हा शिकवतात त्यावेळेस शिक्षकांना उत्तरं देतात आणि आपण किती हुशार आहे हे दाखवतात. परंतु हा शुद्ध वेडेपणा आहे. असे विद्यार्थी तुमच्याकडे देखील असतील. विद्यार्थी मित्रांनो, अनेक विषय, उदाहरणार्थ भाषा, मग त्यात मराठी, हिंदी, इंग्रजी, संस्कृत ह्या भाषा अशा आहेत का ज्या शिकवण्यापूर्वी तुम्ही वाचल्या तरी चालतील. त्यामुळे ज्यावेळेस शिक्षक शिकवतात त्यावेळेस तुमचं अधिक लक्ष त्यांच्या शिकवण्याकडे जातं आणि ते काय शिकवतात त्यांच्या कन्सेप्ट देखील तुम्हाला समजू शकतात. मात्र समाजशास्त्र आणि विज्ञान हे विषय असे आहेत की शिक्षकांनी शिकवल्यानंतर जर तुम्ही टेक्स्टबुक वाचलं तर तुम्हाला त्यातला ज्या कन्सेप्ट आहे, इतिहासातल्या काही घटना आहेत त्या तुम्हाला अधिक चांगल्या पद्धतीने समजू शकतात. त्यामुळे टेक्स्टबुक कधी वाचायचं याचं देखील टेक्निक आहे. भाषा आधी वाचा, त्याच्यानंतर लेक्चर ऐकलं तरी चालेल. आणि विज्ञान आणि समाजशास्त्र हे विषय असे आहेत की शिक्षकांनी शिकवल्यानंतर जर ते तुम्ही वाचले तर तुमच्या ते अधिक तुम्हाला समजू शकते.
विद्यार्थी मित्रांनो, मॅथ्स आणि फिजिक्समधले जे एक्सरसाइज आहे हे टेक्स्टबुकमधूनच करा. याचं कारण असं आहे की यातले शंभर टक्के प्रश्न तुमच्या टेक्स्टबुकमधूनच येतात आणि मॅथ्स किंवा या एक्सरसाइज आहे याची प्रॅक्टिस जी आहे ती लिहून लिहूनच करायची असते. प्रत्येक गणित तुम्ही चार ते पाच वेळा लिहा, प्रत्येक स्टेप्स लिहा, प्रत्येक उत्तर काढा, प्रत्येक कॅल्क्युलेशन करा, तर त्यामुळे तुमचा कॉन्फिडन्स वाढेल आणि गणित तुम्हाला सोपं जाईल. गणितात देखील तुम्हाला पैकीच्या पैकी मार्क मिळू शकतील. फिजिक्समधल्या एक्सरसाइजचं देखील असेच आहे. या प्रॅ या एक्सरसाइजची तुम्ही जेवढी जास्त प्रॅक्टिस कराल तेवढे तुम्हाला अधिक गुण निश्चित मिळतील. वार्षिक परीक्षेत शंभर टक्के प्रश्न मात्र टेक्स्टबुकमधूनच येतात. विद्यार्थी मित्रांनो, टेक्स्टबुक वाचण्याच्या दोन पद्धती आहेत. एक म्हणजे मेकिंग क्वेश्चन सिस्टीम, म्हणजे पुस्तक वाचताना आपण स्वतःलाच काही प्रश्न विचारले तर त्यात काय दिलेलं आहे हे आपल्या लक्षात येतं. आणि दुसरी जी पद्धत आहे ती म्हणजे डब्ल्यू डब्ल्यू एच. सर्वप्रथम आपण मेकिंग क्वेश्चन ही पद्धत पाहू. समजा तुम्ही श्वसन संस्था हा हा धडा तुम्ही वाचतात, तर याच्यामध्ये श्वसन संस्थेचं महत्त्व काय, श्वसन संस्था म्हणजे काय, त्याचा उपयोग कसा होतो, याची माहिती आपल्याला याच्यातून मिळू शकते. आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही ज्यावेळेस तुमचं टेक्स्टबुक वाचत असतात त्यावेळेस वार्षिक परीक्षेला जे प्रश्न विचारले जातील असे प्रश्न शिक्षक सांगत असतात, ते प्रश्न तुम्ही तुमच्या पुस्तकावरच लिहून घ्या. अनेक विद्यार्थ्यांना आपलं पुस्तक खराब करायचं आवडत नाही, परंतु त्याला इलाज नाही. हे प्रश्न त्या पुस्तकावरच लिहून घेण्याचं कारण असं की ज्यावेळेस तुम्ही रिव्हिजन करतात किंवा तो धडा वाचतात त्यावेळेस शिक्षकांनी सांगितलेला प्रश्न तुम्हाला दिसतो आणि ह्या धड्याचा हा प्रश्न येऊ शकतो हे आपल्याला समजतं. त्यामुळे ते त्या ठिकाणी लिहिणं खूप आवश्यक आहे. त्याचप्रमाणे जे महत्त्वाचे प्रश्न तुम्हाला वाटतात ते देखील तुम्ही त्याच ठिकाणी लिहून ठेवा आणि त्याचे उत्तरं देखील पॉईंट्समध्ये काही मुद्द्यांमध्ये जर लिहून ठेवले तर तुम्ही ज्यावेळेस रिव्हिजन करता त्यावेळेस तुम्हाला संपूर्ण धडा वाचायची गरज नसते. ते पॉईंट जरी वाचले तरी त्या धड्याचं महत्त्व, त्यातले महत्त्वाचे प्रश्न आणि त्याचे उत्तरं तुमच्या लक्षात येऊ शकतात. विद्यार्थी मित्रांनो, टेक्स्टबुक वाचण्याची दुसरी मेथड म्हणजे डब्ल्यू डब्ल्यू एच. याच्यामध्ये पहिला डब्ल्यू म्हणजे व्हॉट, दुसरा डब्ल्यू म्हणजे व्हाय आणि तिसरा डब्ल्यू म्हणजे हाऊ. आता हेच उदाहरण घेऊ. समजा तुम्ही रिस्पिरेटरी सिस्टीमचा अभ्यास करता तर what is respiratory system, म्हणजे रिस्पिरेटरी सिस्टीम म्हणजे काय आहे, why respiratory system is essential, श्वसन संस्थेची आपल्या शरीराला गरज काय आहे. आणि तिसरा प्रश्न म्हणजे how respiratory system is working, म्हणजे श्वसन संस्था कशी कार्य करते. तर हे जर तीन प्रश्न तुम्ही स्वतःला विचारले तर या धड्यातले सगळे महत्त्वाचे पॉईंट त्यात कव्हर होतात. या टॉपिकवर येणारे प्रश्न आणि त्याची उत्तरं पॉईंटमध्ये तुम्ही तुमच्या बुकवरच लिहून घ्या, तुमच्या पुस्तकावरच लिहून घ्या. विद्यार्थी मित्रांनो, सगळे टॉपर्स अशाच पद्धतीने अभ्यास करतात. तुम्हाला काय वाटतं, ते प्रत्येक वेळी संपूर्ण टेक्स्टबुक पुन्हा पुन्हा वाचतात का? मुळीच नाही. अशा पद्धतीने जर आपण लिहिलं, महत्त्वाचे प्रश्न आणि त्याचे पॉईंट, त्याचे उत्तराचे पॉईंट जर लिहिले तर त्याच्यावर फक्त नजर फिरवली तरी देखील तुम्हाला सगळं ते लक्षात येतं आणि परीक्षेत तुम्ही ते अधिक चांगल्या पद्धतीने लिहू शकता. त्यामुळे ही जी पद्धत आहे डब्ल्यू डब्ल्यू एच ही विद्यार्थ्यांमध्ये सगळ्यात लोकप्रिय आहे आणि विद्यार्थ्यांना त्याचा खूप फायदा देखील होतो असा आमचा स्वतःचाही अनुभव आहे. डब्ल्यू डब्ल्यू एच या पद्धतीने जर तुम्हाला समाजशास्त्राचा अभ्यास करायचा असेल तर उदाहरणार्थ इतिहासातील मिठाचा सत्याग्रह, salt march in civil disobedient movement हा जर धडा तुम्ही घेतला तर याच्यामध्ये देखील तुम्ही what, व्हाय आणि हाऊ याचा उपयोग करू शकता. March, what is salt march, salt march का झाला आणि सॉल्ट मार्च कसा झाला, हे तीन प्रश्न जर विचारले तर तुम्हाला हे पूर्ण प्रकरण लक्षात राहील आणि याचे उत्तरं देखील तुम्ही चांगल्या पद्धतीने लिहू शकाल. विद्यार्थी मित्रांनो, अभ्यास करताना महत्त्वाचे प्रश्न आणि त्याचे पॉइंट्समध्ये उत्तर तुम्ही जर तुमच्या टेक्स्टबुकवरच लिहिले तर ते तुम्ही ज्यावेळेस वाचतात, रिव्हिजन करतात, त्यावेळेस तुम्हाला त्याचा निश्चित खूप उपयोग होतो. सगळे टॉपर्स विद्यार्थी अशाच पद्धतीने अभ्यास करतात. त्यामुळे तुम्ही देखील तुमच्या पुस्तकांवर लिहून जर ते लक्षात ठेवलं तर ते तुमच्या अधिक लक्षात राहू शकेल. विद्यार्थी मित्रांनो, टेक्स्टबुक जर तुम्ही वाचलं, मनापासून वाचलं, चांगल्या पद्धतीने वाचलं तर दहावीच्या वार्षिक परीक्षेत तुम्हाला नव्वद टक्केपेक्षा जास्त मार्क्स निश्चित मिळू शकतील. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या एका मित्राला तो निश्चित फॉरवर्ड करा.